नगरपालिकेकडून सफाई मजुरांचे आर्थिक शोषण, मागण्या मान्य न झाल्यास बुलढाणा ते मुंबई पायी मोर्चा. नगरपालिका बुलढाणा अंतर्गत तसेच जिल्ह्यातील इतर ठिकाणी कार्यरत कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे आणि CSR दरानुसार वेतन देण्यात यावे. तसेच मुस्लिम बांधवांच्या परिसरात नेमलेले नगर परिषदेचे कर्मचारी यांचा पगार कंत्राटदाराच्या रनिंग बिलातून वसूल करण्यात यावा, अशी मागणी अखिल भारतीय मजदूर संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. या मागणीला भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी देखील समर्थन दर्शविले आहे. नगरपालिका बुलढाणा अंतर्गत कुमुदिनी रिसोर्सेस वाशिम या कंपनीला शहरातील साफसफाईचे कंत्राट देण्यात आले आहे. मात्र संघटनेच्या आरोपानुसार कंत्राटदार मुस्लिम बहुल भागात साफसफाईचे काम टाळत असून त्या भागातील सफाईचे काम नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक सुनील बेंडवाल व बावनी यांच्या देखरेखीखाली थेट नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांकडून करून घेतले जात आहे. संघटनेने प्रश्न उपस्थित केला आहे की जर मुस्लिम भागातील साफसफाई नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांकडूनच होत असेल तर त्या कर्मचाऱ्यांचा पगार कंत्राटदाराच्या रनिंग बिलातून कपात का केला जात नाही? तसेच कंत्राटदाराने आपल्या सफाई कामगारांना किमान वेतनप्रमाणे वेतन न देणे हा कामगार कायद्याचा भंग असल्याचेही संघटनेचे म्हणणे आहे. संघटनेने इशारा दिला आहे की मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास 8 सप्टेंबर रोजी बुलढाणा ते मुंबई असा पायी मोर्चा काढण्यात येईल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन पुढील भूमिका ठरवली जाईल. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी.
आज अखिल भारतीय सफाई कामगार मजदूर संघटनेच्या वतीने बुलढाणा, मलकापूर या ठिकाणचे सफाई कामगार यांचं होत असलेलं आर्थिक शोषण रोखण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये या सफाई कामगारांनी नमूद केलंय की नगरपालिकेने जे सफाई कंत्राटदार नियुक्त केले ते सफाई कामगार 18,000वरती कंत्राटी कामगारांच्या सह्या घेतात आणि प्रत्यक्षामध्ये त्यांना फक्त 6,000 रुपयेच वेतन देतात. हे कंत्राटी कामगारांचं आर्थिक शोषण आहे, त्यांची आर्थिक पिळवणूक आहे. आणि हा सफाई कामगार मूळ सफाई कामगार असून ज्यामध्ये मेहतर समाज, मुस्लिम समाज, वाल्मिकी समाज, जे लोक खऱ्या अर्थाने नाल्या गटारांमध्ये उतरून या ठिकाणी जीवाची पर्वा न करता, आरोग्याची पर्वा न करता या ठिकाणी साफसफाई करत असतात, असा मोठ्या प्रमाणावरती हा वर्ग यामध्ये असून या वर्गाच्या आर्थिक शोषणाच्या बाबतीमध्ये जर जिल्हाधिकारी महोदयांनी 8 तारखेपर्यंत जर संबंधित नगरपालिका आणि कंत्राटदारांना बोलावून जर यांचं आर्थिक शोषण थांबवलं नाही, तर संबंधित सफाई कामगार संघटना 8 तारखेपासून बुलढाणा ते मुंबई मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटण्यासाठी या ठिकाणी पायी मोर्चा या ठिकाणी काढणार आहे व पायी मोर्चाच्या द्वारे त्यांचं आर्थिक शोषण कसं होते हे संपूर्ण महाराष्ट्राला ते या ठिकाणी सांगणार आहे. त्यावर माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आत्ताच सांगितलं की मंगळवारी संबंधित सीओ आणि या पदाधिकाऱ्यांना बोलावून ते चर्चा करणार आहेत व यांचं जे आर्थिक शोषण कंत्राटदाराकडून होते आहे त्या बाबतीमध्ये ते निर्णय घेणार आहेत. अशा प्रकारची चर्चा नुकतीच आता जिल्हाधिकारी महोदयांशी या ठिकाणी झाली.